उज्ज्वल महाराष्ट्र व मातोश्री समृद्धी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र रत्न पुरस्कार बीड येथील अलहुदा उर्दू प्राथमिक शाळेच्या सहशिक्षिका श्रीमती सिद्दिकी हिना कौसर यांना औरंगाबाद येथील मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात प्रदान करण्यात आले. सिद्दिकी हिना कौसर सय्यद तौसिक अलमास यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय मौलिक समाजसेवा केल्याबद्दल यांना उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनल व मातोश्री समृद्धी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या कार्याची पावती म्हणून महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देण्यात आले. यावेळी सेशन कोर्टचे न्यायाधीश चोट पवार, हज कमिटीचे सदस्य एजाज देशमुख, डॉक्टर रिशाद, गब्बर ॲक्शन कमिटीचे अध्यक्ष हाफिज अली, इतर मुख्य पाहुण्यांच्या हस्ते यावेळी पुरस्कार देण्यात आले. यावेळी संपादक हसन शहा, अध्यक्ष मकसूद अन्सारी, उपाध्यक्ष हाफिज अली, विशेष सल्लागार तय्यब जफर आदींची उपस्थिती होती.